नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अ, सिरसवाडी, तालुका जालना, जिल्हा जालना. शेतकरी अली शेख अ, अली चौस हं? यांच्या शेतामध्ये अ, मेरिट या वाहनाची पण लागवड आहे. तर लवकर येणारं वाहन आहे आणि विशेषतः म्हणजे वाहनामध्ये बोंडाची संख्या जी आहे जवळपास शंभर बोंड या ठिकाणी परिपक्व आहेत. तर याला लागण्याची जी पद्धत आहे तर बुडापासून तर शेंड्यापर्यंत याला एकदम चांगला माल आहे. तर याला लागण्याची पद्धत जवळजवळ आहे आणि असं उत्तमरित्या मध्यम बोंडाचं वाहन आहे, पण लवकर येणारा आहे. ज्यांना लवकरात लवकर सक्सेसफुलीपणे ज्या दुबारा पेरणी घ्यायची करायची असेल तर त्यांनी धरती ॲग्रो कंपनीचा जो मेरिट वाण आहे, मेरिट वाणाची तुम्ही लाग मेरिट वाणाची तुम्ही लागवड करा, जेणेकरून काय होईल की तुमच्या दुबारा पेरणीमध्ये सुद्धा तुम्हाला उपयोगी होईल. आणि याला माल लागण्याची जी पद्धत आहे ते खूप जवळजवळ आहे. तर या ठिकाणी तुम्ही माल बघू शकता. तर येणाऱ्या खरीप हंगामामध्ये आपण धरती ॲग्रोकेमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचा मेरिट वाण हे तुम्ही लावलं पाहिजे, जेणेकरून काय होईल, लवकर वाण निघून तुम्ही दुसरं पीकसुद्धा घेऊ शकता. असं म्हटलं जातं दिवाळीच्या आत लक्ष्मी घरात. तर अशा पद्धतीनं जो मेरिट वाण आहे, खरंच मेरिट म्हणजे जसं आपण एखाद्या कक्षेमध्ये असतो दहावीला मेरिटमध्ये येतो, तसंच धरती कंपनीचा मेरिट जो वाण आहे तो खरंच मेरिटमध्ये येण्यासारखंच वाण आहे. आणि आपण या पद्धतीनं पाच बाय दीड पद्धतीनं सुद्धा याची लागवड करू शकता, चार बाय दीड नाही करू शकता. आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी शंभरपेक्षा जास्त बोंड या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटत आहे. न ना वाकलेला झाड आहे ना झुकलेला वाड आहे. तर अशा परिस्थितीमध्ये एकदम परिपक्व उभा आहे आणि शंभरपेक्षा जास्त बोंड घेऊन या ठिकाणी शेतकऱ्याच्या उत्पन्नाच्या दिशेने या ठिकाणी उभा आहे. तर येणाऱ्या खरीप हंगामामध्ये आपण कोणतं वाण निवडत असाल तर तुम्ही धरती ॲग्रो कंपनीचा मेरिट या वाणाची तुम्ही लागवड केली पाहिजे आणि आपला भरघोस उत्पन्न घेतलं पाहिजे. धन्यवाद.